झाड आणि दगड: जीवन बदलणारी गोष्ट. एक छोट्याशा गावात रमेश नावाचा तरुण राहत होता. तो खूप मेहनती होता, पण त्याच्या आयुष्यात नेहमी अडचणीच येत होत्या. कधी पैसे कमी, कधी कामात अपयश, कधी लोकांकडून अपमान. त्यामुळे तो खूप निराश झाला होता. एक दिवस तो गावाबाहेर टेकडीवर बसून रडत होता. तेवढ्यात तिथे एक वृद्ध माणूस आला. त्याने रमेशला विचारलं, "अरे मुला, एवढा का दुःखी आहेस?" रमेश म्हणाला, "काका, मी खूप प्रयत्न करतो, पण कधीच यश मिळत नाही. वाटतं माझं नशीबच खराब आहे." वृद्ध माणूस हसला आणि म्हणाला, "चल माझ्यासोबत." तो रमेशला एका माळावर घेऊन गेला. तिथे एक मोठा दगड आणि त्याच्या शेजारी एक छोटं झाड होतं. दगड खूप वर्षांपासून तिथेच होता, न हलणारा, न बदलणारा. पण ते छोटं झाड दरवर्षी वाढत होतं, हळूहळू, पण सातत्याने. वृद्ध म्हातारा म्हणाला, "हा दगड पाहिलास? तो मजबूत आहे, पण बदलला नाही. आणि हे झाड पाहिलंस? ते रोज थोडंसं वाढतं. वारा, ऊन, पाऊस, संकटं सगळी झेलूनसुद्धा ते पुढेच जातं." रमेश गप्प बसला. वृद्ध म्हातारा पुढे म्हणाला, "तू दगडासारखं स्थिर बसलास तर आयुष्य बदलणार नाही. पण झाडासारखं रोज थोडं थोडं का होईना पुढे चालत राहिलास, तर एक दिवस मोठं होशील." त्या दिवशी रमेशचं आयुष्य बदललं. तो रोज एक छोटं पाऊल पुढे टाकू लागला. रोज काहीतरी नवीन शिकू लागला. रोज मेहनत चालू ठेवली. अपयश आलं तरी थांबला नाही. बरोबर ना? अपयश हे यशाची पहिली पायरी आहे. काही वर्षांनी तोच रमेश गावातला यशस्वी माणूस झाला. लोक त्याच्याकडे प्रेरणेसाठी येऊ लागले आणि तो सगळ्यांना एकच वाक्य सांगायचा, "मी मोठा झालो कारण मी थांबलो नाही." बोध: आयुष्यात बदल एका दिवसात होत नाही, पण दररोजचा प्रयत्न नक्कीच चमत्कार घडवतो.